या ठिकाणी डॉक्टर जीवनजी राजपूत साहेब यांचा सत्कार जिल्हाध्यक्ष मंदाभाऊ भाले हे करतील. फोटो सेशन झाल्याच्या नंतर या आता ज्यांना आपण शौर्य पुरस्कार दिलेला आहे, पूर्ण समाजाच्या वतीनं पूर्ण समाजामध्ये यांचा एक गुणगौरव व्हावा आणि यांचा परत या ठिकाणी असाच पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात यावा अशी मी पूर्ण समाजाला या ठिकाणी विनंती करतो की
सर. हा इकडे मुंजा भाऊ.
तसेच अखिल भारतीय जीवा सेनेचे भाले यांचा सत्कार उत्सव समितीच्या वतीनं अतुलजी शेजूळ हे करतील. तसेच मराठवाडा विभागीय आपल्या या ठिकाणी सत्कार
हे थोडं कॉल करू कार्यक्रमात थोडं कॉल करू.
वतीनं सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार उभा अध्यक्ष रामेश्वरजी सवने हे कर विनंती करतो.
हॅलो आम्हाला मी मराठा सेवा संघ शिवधर्मपीठ मातृतीर्थ सिंदखेड राजा यांच्या वतीने आणि सर्व मान्यवरांना आणि समाज बांधवांना वी शिवरत्न वीररत्न जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर, तुमच्यासोबत आम्ही कायम आहे. मराठा सेवा संघातील बत्तीस कक्षाचे लोक, तुम्ही जेव्हा जेव्हा आवाज देसाल तेव्हा तेव्हा जेव्हा सेनेच्या सोबत आम्ही सोबत आहे कायम. आणि सोबत राहून तुमच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही काही कमी पडलो तर आम्ही तुमच्या सोबत राहणार आहे, आम्ही एक शब्द देतो. आणि आज मी सर्व बहुजन समाजामध्ये मराठा सेवा संघानं जे आत्मीयतेचं आणि अस्मितेचं नातं निर्माण केलं आहे, जवळकीचं ना नातं निर्माण केलं आहे, त्या माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी आम्हाला सर्वांनी सांगितलं का सगळ्या समाजामध्ये जा, समाज बांधवामध्ये जा, सगळ्यासोबत चांगल्याप्रमाणे वागा आणि सर्व बहुजन महामानवाच्या विचारांना काम करा. त्याच्यामुळे सर्व बहुजन महामानवाच्या मानवांना विन विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. मी सर्व धार्मिक विधी करणारा माणूस आहे. शिवधर्मपीठाच्या वतीने एक पाच साडेपाचशे लग्न मी लावले, दहावे गिवे सगळं सर्व धार्मिक विधी मराठा समाजाचे असं दुसऱ्याने कोणी बोललं तिथे सुद्धा जाऊ शकतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिवाजी.
सत विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. उमाकांतजी वैद्य साहेब यांचा सत्कार या ठिकाणी गणेश राजपूत साहेब.
तर पुढे घ्या.
जे शिवरत्न असे त्यांना जी पदवी मिळाली, अशी जिवाजी महाले यांच्या जे जयंतीनिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देत होतो. त्यांना त्यांचं जो हे होतं म्हणजे त्यांचं कार्य, त्यांची निष्ठा, त्यांचं जे आपल्या राज्यासाठी किंवा त्यावेळेस जी काही त्यांची प्रतिष्ठा होती, त्यांचे कार्य बघून त्यांना ही शिवरत्न त्यांना पदवी मिळाली होती. आणि आपले जो समाज आहे, आपला समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या संस्कृती टिकवण्यासाठी जी काही निष्ठावंत कार्य इथे करतात आणि आपले सर्व समाज बांधव मिळून या जयंतीच्या निमित्ताने त्यांचे पूर्ण गौरव आपण गा गाथा करतो आणि त्यानिमित्ताने आपण सर्व वर्षभरामध्ये इथे कार्यक्रम ठेवतो. इव्हन मागच्या वर्षी मला बरोबर होतं, पण बा मी बाहेरगावी असल्यामुळे मला जम जमलं नव्हतं. यावर्षी मला आनंद वाटला की आपण या निमित्त या दिवसा ह्या निमित्ताने इथे आलो आणि आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने जन्मोत्सव जो निमित्त आहे आपला, मला असं वाटतं जे आपले हिरे इतिहासाच्या पानामध्ये मा म्हणजे महाराष्ट्र सरकार सरकार असेल किंवा भारत सरकार सरकार असेल, ज्या इतिहास पानामध्ये त्यांचं नाव जास्त प्रकारे म्हणजे जसं पाहिजे तसं दिसत नाही आहे. आपल्या समितीमार्फत किंवा आपल्या पूर्ण टीममार्फत सरकारला सुद्धा आपण जसं नमूद करायला पाहिजे की जो शालेय पाठ्यक्रम आहे त्यामध्ये त्याचं नमूद करण्यासाठी आपण विनंती करायला पाहिजे. आणि आपल्या सर्व बांधवांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुम्हाला बोलवलं, आदर सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे ऋणी आहे. आपल्या समाजासाठी जे काही मला करता येईल भविष्यामध्ये असेल, एक बांधव म्हणून, एक शिव शिव म्हणजे मावळा म्हणून मी आपल्याबरोबर आहे. आणि आपल्या जी मा जे ज्यांना शिवरत्न अशी पदवी मिळाली, आपल्या सर्व मावळ्यांना म्हणजे सांगू इच्छितो की त्यांच्यासारखी जी निष्ठा निष्ठावंत जी आपली कीर्ती आहे ती आपण सर्वांनी बाळगायला पाहिजे. आणि नक्कीच आपल्या राष्ट्राचं नाव आपल्या ह्या ज्याचं आता जे नावसुद्धा बदललेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वारसा आहे, छत्रपती संभाजीराजांचे नाव लागले, या शहरामध्ये सुद्धा आपलं शिवरत्न म्हणजे जी पदवी मिळाली आहे त्या पदवीनुसार आपल्या समाजाने सुद्धा कार्य करून आपल्या शहराचं नाव जगाच्या पाठीवर व्हायला पाहिजे असं मी खूप अपेक्षा करतो. आणि तुम्हाला शब्द संपवतो. जय हिंद.
विचारपीठावर विराजमान असणारे आदरणीय शेळके सर, त्याबरोबरच अखिल भारतीय जीवा सेनेचे आणि आमचे मार्गदर्शक प्राध्यापक राजकुमारजी गाजरे सर, अखिल भारतीय जीवा सेनेचे राज्य प्रवक्ते आमचे मित्र आदरणीय सुरेशजी बोर्डे सर, त्याबरोबरच ज्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर योगदान आहेच, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा जिथं जिथं ज्यांना ज्यांना काहीही अडचण असेल, गरज असेल त्या ठिकाणी आदरणीय राजपूत सर धावून जातात आणि मी त्यांचं कार्य अत्यंत जवळून बघितलेलं आहे. आणि असे जे जे हॉस्पिटलचे आदरणीय जीवनजी राजपूत सर, त्याबरोबरच विचारपीठासमोर विराजमान असणारे ज्यांनी शिवरत्न जिवाजी महाले यांचं स्मारक उभं राहावं म्हणून ज्यांनी स्वतः वैयक्तिक तर योगदान दिलंच, पण स्वतःच्या संघटनेचे योगदान दिलं, असे आमचे मार्गदर्शक किशोरभाऊ चव्हाण, त्याबरोबरच आमचे मित्र अक्षय जिताठे, सिंदखेड राजाहून खास या ठिकाणी आलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय गुरुजी शिवाचार्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज आंबोरे, त्याबरोबरच आमचे आदरणीय बोर्डे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत. ज्यांनी बऱ्याच वेळापासून अत्यंत चांगलं सूत्रसंचलन केलं असे आमच्या आदरणीय सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांचं सर्वांचं कौतुक करा. अत्यंत सुंदर त्यांनी सूत्रसंचलन केलं. त्याबरोबरच आमचे शिवक्रांती संघटनेचे आमचे मित्र आदरणीय सचिनजी खरात सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय विष्णूजी वखरे सर, नवनाथजी घोडके, आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. आमचे मित्र सिद्धार्थ दाभाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्त परायण छडीदार महाराज अत्यंत सुंदर ज्यांचं गायन आहे आणि आमच्या कीर्तनाला बऱ्याचदा ते सोबत आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर वेळ बराच झालेला आहे. सूत्रसंचालक सरांनी असं सांगितलं, एक उल्लेख राहून गेला, आपले आदरणीय सवने सर आपल्या जे जयंती महोत्सवाचे जे अध्यक्ष आहेत त्यांचंही मनपूर्वक स्वागत. सूत्रसंचालक लाईट गेली का बंद झाला?
लाईट गेली असेल, संप आहे त्यांचा.
लाईट गेली का?
हो.
त्याची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत. सर्वांच्या आवडीचा कार्यक्रम तो म्हणजे माझं व्याख्यान असं त्यांनी सांगितलं, परंतु वेळ एवढा झालेला आहे, गेलेली आहे, त्याच्यामुळे आवडीचा कार्यक्रम मला वाटतं आभार प्रदर्शन हाच आहे. मी आपल्यासाठी काही नवीन नाही. ज्या ज्या ठिकाणी अखिल भारतीय जीवा सेनेचा कार्यक्रम होता असेल आणि यापुढेही राहणार असेल त्या त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा मला जेव्हा जेव्हा सेनेचा कोणत्याही कार्यकर्त्यांना फोन केला तर त्या ठिकाणी मी आवर्जून उपस्थित राहणार आहे. आपलं जे सेना भवन आहे त्या ठिकाणी सुद्धा मी राष्ट्रसंत सेना भवनावर.
आहेत. विशेष करून गायकवाड साहेबांचं वर्ण गुणगौरव करण्यासाठी शब्द नाही. कार्यामध्ये रस्ते असतील, शाळेचे काही प्रश्न असतील, या ठिकाणी ते प्रहारचे पण या ठिकाणी त्यामध्ये त्यांचं फार मोठं कार्य आहे. त्यांचा सत्कार गणेशजी वैद्य हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हा इकडे.
रमेशजी कोरडे साहेब यांना पण विनंती, आपण समोर येऊन या, यांची पण या ठिकाणी या जयंती दिनी उपस्थिती लाभलेली आहे.
Thank you. हा इकडे.
सरांचा उत्सव समितीचे अध्यक्ष
सवने सर थोडं. हा इकडे.
जयंती साजरी करण्यासाठी जी काही उत्सव समिती आपण या ठिकाणी स्थापन केलेली आहे, या उत्सव समितीचा सत्कार त्यांना ते स्वतः वैयक्तिक या ठिकाणी करीत आहेत. उत्सव समितीचे जेवढे काही पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की सर्वांनी समोर यायचंय.
या जेवढे असतील.
जे जे हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष राजपूत या ठिकाणी त्यांचा सत्कार करीत आहेत.
सगळे या, सगळे. चला घोडके सर.
आहे ना ते समिती सर्व.
या मागे.
मध्ये जी काही श्रीरामाची बालमूर्ती आहे ती मूर्ती या ठिकाणी दिलेली आहे. खरोखरच सर, येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय जीवा सेनेचे जेवढे काही मावळे असतील तेवढ्या मावळ्यांना मावळ्यांच्या वतीनं एक मी शब्द देतो, येणाऱ्या काळामध्ये शहरामध्ये असन, राज्यामध्ये असन किंवा देशामध्ये असन, अशीच या ठिकाणी या वीर मानवांची, संतांची या ठिकाणी आम्हाला एक सेवा करण्याचा योग यावा प्रभू रामचंद्रांनी जसं राज्य केलं आम्ही तसं नाही म्हणणार, पण त्यांच्या त्यांचे एक पाईक म्हणून आम्ही या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आम्ही आमचं या ठिकाणी जीवन अर्पण करू असा मी आपल्याला शब्द देतो.
हा इकडे
धन्यवाद. तसेच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्याला कार्यक्रमाला अध्यक्ष लाभलेले बाबासाहेबजी शेळके साहेब, सरदार वल्लभभाई पटेल पार्टी महाप्रदेश अध्यक्ष यांनी अध्यक्षीय समारोप करावा.
आजचा जो कार्यक्रम आहे जिवाजी महाले उत्सव समिती यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. परंतु अध्यक्ष भाषण म्हणल्यानंतर काही शिल्लक राहत नाही, बोलायला काही शिल्लक राहत नाही. परंतु काय उणिवा भासलेल्या आहेत ते चान्स मिळतो अध्यक्षाला बोलायचं की बाबा उणिवा कुठला भासल्या, त्या उणिवा कशा दूर केल्या जातील पुढच्या वर्षी. माझ्या वतीनं मी उत्सव समितीला सांगतो, पुढच्या वर्षी याच ठिकाणी याच उत्सवाच्या ठिकाणी खुर्च्या कमी पडत्यान बसण्याकरता हे मी ग्वाही देतो. आणि भोजनाचा कार्यक्रम हा माझ्यातर्फे सगळ्यांना राहील. अलग उत्सव समितीचे कोण आहे अध्यक्ष?
अध्यक्ष
हां, अध्यक्ष कोण आहे? सवने साहेब
रामेश्वर सवने.
गेले का?
रामेश्वर सर.
तर तसंच आहे,
हो सवने, अरे इकडे ये ना ते.
तसंच एक आणि आणखी एक मला खंत वाटते, सवने साहेब इकडून आहे. माझ्या वतीने मी तुमच्या उत्सव समितीला एक ग्वाही देतो, पुढची जी उत्सव समिती राहील या ठिकाणी खुर्च्या कमी पडतील बसण्याकरता. काही ना काढलं की बाबा गेल्या वर्षी चारच लोक होते आमचे माननीय श्री गेले का वखरे साहेब गेलेत का? आहेत का वखरे साहेब आहेत का?
आहेत आहेत.